साबुदाणा पापड हा कोणाला आवडत नाही. हे पापड स्नॅक्स म्हणून अतिशय लोकप्रिय आहे. विशेषतः उपवास असताना तिखट कुरकुरीत पापड जर तुम्ही तूप किंवा तेलामध्ये तळून खाल्ला ना तर त्याची मजा ही द्विगुणित होते. बनवायला अतिशय सोपे आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून बनतात हे पापड आणि उन्हामध्ये दोन ते तीन दिवस सुकवल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपले पापड रेडी आहे खाण्यासाठी. तर हे पापड कसे बनवले त्याच्यासाठी एक मोठी वाटी साबुदाणा घेतला आहे. त्याला गरम कढईमध्ये छान कलर चेंज होईपर्यंत आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपल्याला साबुदाणा भाजताना एकसारखा साबुदाणा हलवत राहायचा आहे आणि गॅस हा लो फ्लेमला ठेवायचा आहे, म्हणजे साबुदाणा व्यवस्थित भाजला जाईल. या प्रकारे साबुदाण्याचा आता क्ल कलर चेंज झाला आहे. आता हा साबुदाणा आपण थंड करायला ठेवूया. थंड झालेला साबुदाणा आता मिक्सरमधून बारीक करणार आहे मी. हा साबुदाणा लवकर बारीक होत नाही, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा स्विच ऑन ऑफ करायचा, तेव्हा साबुदाणा आपला पटकन बारीक होईल. आता मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे, त्याचे सर्व वरचे साल काढून घेऊया आणि किसणीच्या मदतीने हा बटाटा आता आपल्याला किसायचा आहे. हा बटाटा मी किसून घेणार आहे. किसलेला सर्व बटाटा आता आपल्याला पाण्यात घालायचा आहे, म्हणजे लाल पडणार नाही तो. आता पापड बनवण्यासाठी पाणी घेऊया, त्याला आंधण म्हणतात. त्या पहिले आपण सर्व आपली पूर्वतयारी झाली आहे. साबणा साबुदाणा दळून झालेला आहे, किस बनवून झालेला आहे. जेवढा साबुदाणा घेतला आहे त्याच्या दहा पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामधलं आता सगळं पाणी आपलं दहा पट घेऊन झालेलं आहे. आता ह्या पाण्यामधलं बाकीचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि जे पाणी आपण काढलेलं होतं त्याच्यामध्ये मी आता साबुदाण्याचं जे दळलेलं पीठ आहे ते थोडं थोडं घालून हाताने छान मिक्स करून घेणार आहे, म्हणजे त्यात गठुड्या होणार नाही. आता आपलं कढईतलं पाणी देखील गरम झालेलं आहे. आता त्या पाण्यामध्ये मी हे थोडं मिश्रण घालून चमच्याने हलवून घेणार आहे. मिश्रण थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजे त्याच्या गठुड्या पडणार नाही. आता सर्व मिश्रण घालून घेऊया आणि मस्तपैकी सर्व आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता सर्व मिक्स झाल्यानंतर मी बटाट्याचा किस घातलेला आहे आणि एकसारखं आपल्याला चमच्याने ढवळायचं आहे, म्हणजे त्याच्या गठोडा पडणार नाही किंवा तळाशी चिटकणार देखील नाही. बघू शकता तुम्ही आता हळूहळू आपलं मिश्रण हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता यात मी चवीनुसार मीठ घालते आहे. मीठ हे थोडं कमीच घालायचं आहे, कारण सुकल्यानंतर त्याचा खारसटपणा वाढतो थोडा.
तर आता बघू शकता तुम्ही आपलं मिश्रण घट्ट होत आहे. आता यात मी स्पायसीपणा येण्यासाठी चिली फ्लेक्स घातलेला आहे. तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स नसेल तर हिरव्या मिरच्या असतात ना, त्या जेव्हा लाल होतात त्या झाल्यानंतर देखील तुम्ही त्या मिरच्या यूज करू शकतात, त्याच्याने देखील छान टेस्ट येते. या मिश्रणाला आता चमक आल्यानंतर समजायचं की आपला साबुदाणा आणि बटाटा शिजला आहे. त्याच्यामुळे मी आता गॅस बंद करते आहे. आता याचे आपण पापड करून घेऊया. त्याच्यासाठी मी दुसऱ्या कढईत आता पा सगळं मिश्रण काढून घेणार आहे. बाहेर मी खाटेवर प्लास्टिकचा कागद टाकला आहे, त्याच्यावर आता आपण साबुदाणा पापड बनवूया. पळीने मी मिश्रण थोडं थोडं टाकते आणि त्याला गोल आकार द्यायचा आणि पसरवायचं आपल्याला, म्हणजे ते लवकर सुकतील. जितके बारीक करणार तितके लवकर सुकतील. एक वाटी साबुदाण्यामध्ये तीस ते चाळीस पापड आले आहे. हे पापड कडकडीत सुकू दिले तीन दिवस. सुकलेले पापड मी आता शेंगदाण्याच्या तेलात तळून घेणार आहे. मस्त कुरकुरीत आणि झालेत पापड आणि फुलले देखील आहे. हे पापड तोंडात टाकताच पाणी होतं हां, एवढे सॉफ्ट असतात. तर हे पापड या उन्हाळ्यात नक्की करून बघा, तुम्हाला देखील आवडतील. तसेच महाशिवरात्रीसाठी मी उपवासाचे वेगवेगळ्या रेसिपी बनवलेल्या आहे, ते व्हिडिओ बघायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.